नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आजच्या पॉडकास्टमध्ये तुम्ही तेनालीरामच्या सुरस कथा ऐकणार आहात आणि तेनालीरामने आपली शक्कल लढवून कशी परिस्थितीवर मात केली हे आपण आजच्या भागामध्ये ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, तेनालीराम. पूर्वी दक्षिण भारतात कर्नाटकात कृष्णदेवराय हा राजा राज्यकारभार करीत असे. त्याच्या दरबारात विविध कलावंत, मंत्री, कवी उपस्थित होते. कृष्णदेवराय हा फारच दयाळू आणि गुणवान. लोकांना त्याच्या दरबारात नेहमी संधी मिळत असे आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळत असे. कृष्णदेवरायाच्या राज्यातील एका गावात तेनालीरामचा जन्म झाला. त्याच्या घरची परिस्थिती फार गरिबीची होती. तेनालीरामचे आई वडील काबाड कष्ट करून घर चालवीत असे. तेनालीराम हा लहानपणापासूनच तल्लख बुद्धीचा, हुशार, प्रसंगावधानी होता. तो कल्पक होता. आईवडिलांना त्याचे फार कौतुक होते. बुद्धी ही आपणास मिळालेली दैवी देणगी आहे. आपली ती खरी संपत्ती आहे. तिच्या बळावरच आपण एक दिवस यशस्वी होणार असा तेनालीरामला विश्वास वाटत होता. एके दिवशी वडिलांनी त्याला राजधानीत घेऊन जाण्याचे ठरवले. त्यांनी तेनालीरामला सकाळी निघताना जेवून घेण्यास सांगितले, परंतु तेनालीरामला भूक नव्हती. त्यामुळे त्याने त्यांच्या सांगण्याकडे दुर्लक्ष केले आणि तो वडिलांसोबत बाहेर निघाला. ते दोघं बराच वेळ चालत होते. थोड्या वेळाने चालल्यामुळे तेनालीरामला भूक लागली. परंतु आता जर भूक लागली हे सांगितले तर वडील रागवतील, म्हणून तो काही न बोलता त्यांच्यासोबत चालत राहिला. थोडं दूर गेल्यानंतर त्यांना वाटेत एका देवीचे मंदिर लागले. ते तेथे विश्रांती करता थांबले. तेनालीरामला भूक आता असह्य झाली असल्याने त्याला रडायला येऊ लागले. वडिलांनी त्याला का रडतोस म्हणून विचारले, तेव्हा भुकेने रडतोय हे न सांगता त्याने सांगितले की देवीची काळजी वाटते म्हणून रडतोय. तेनालीराम म्हणाला की मला एकच तोंड आहे, तर त्यात सर्दी झाली तर नकोसे होते आणि या देवीला तर 10 तोंडे आहेत आणि तिला सर्दी झाली तर तिचे काय हाल होतील या कल्पनेने मला रडू येत आहे. खरे तर वडिलांना खरे कारण कळले होते की तो भुकेने रडतोय, पण त्याने दिलेल्या कल्पक कारणाने त्यांना हसू आले.
तेनालीरामच्या अंगातील बुद्धिमत्ता, प्रसंगावधानता पाहून त्यांना फार आनंद झाला. हा आयुष्यात पुढे फार मोठा व्यक्ती होईल असे त्यांना वाटले. या कथेत आपण ऐकले, तेनालीरामने अत्यंत कल्पकतेने अतिशय कठीण प्रसंगाला किती सहजतेने तोंड दिले. त्याची हुशारी बघून त्याचे वडील देखील खुश झाले. आता वळूया दुसऱ्या गोष्टीकडे. गोष्ट राजाच्या दरबारात. तेनालीरामला नेहमी वाटायचं राजाची भेट घ्यावी, पण हे काम किती कठीण आहे हे त्याला पक्क ठाऊक होतं. कारण राजवाड्याच्या सभोवताली क्रूर अशा सैनिकांचा सदोदित पहारा असायचा. तेनालीरामला ठाऊक होतं तो राजप्रासादाच्या जवळ गेल्यास ते धिप्पाड रक्षक त्याला नक्कीच आत जाऊ देणार नाहीत. आणि तरीही मनाशी काही एक विचार करून तेनालीराम राजवाड्याच्या दाराशी पोहोचलाच. राजसेवकांनी त्याला तात्काळ हटकलं, कोण तू? राजाच्या कमानीत कशा करता आलास? रक्षकाच्या दमदाटीने तेनालीरामने घाबरल्यासारखं केलं. तो थरथरू लागला आणि रक्षकापुढे झुकून त्याला सलाम करीत तो म्हणाला, सरदार साहेब, आपल्या पुढं मी पोर आहे. मला महाराजांना भेटण्याची इच्छा आहे. माझ्या अक्कल हुशारीने राजेसाहेब खात्रीने बक्षीस देतील असं मला वाटते. पण हे सारं आपल्यासारख्यांच्या मेहरबानीमुळे साध्य होण्यासारखं आहे. तरी कृपा करून मला दरबारात सोडावे. तेनालीरामच्या या स्तुतीनं रक्षक खुश झाला आणि म्हणाला, ठीक आहे, राजेसाहेबांना भेटण्याची मी तुला परवानगी देतो, पण एका अटीवर. राजेसाहेब जे तुला देतील त्याचा अर्धा हिस्सा तू मला दिला पाहिजेस. तेनालीरामनं रक्षकाची ही मागणी स्वीकारली. तेनालीरामनं नंतर राजवाड्यात प्रवेश केला. तिथल्या भव्यतेने तो दिपून गेला. दालना दालनातून जाणाऱ्या वाटेतील हंडा झुंबर पाहत पाहत पुढे जात असताना तो समोर उभ्या असणाऱ्या पहाऱ्याकऱ्यावर धाडकन आदळला. स्वतःला सावरत समोर बघतो तर काय, समोर दुसरा रक्षक. हा रक्षक पहिल्यापेक्षा अधिक उग्र दिसत होता. शिवाय त्याच्या हातात एक नंगी समशेरही होती.
त्याचं ते स्वरूप पाहून तेनालीरामनं त्याच्या पायावर लोळणच घेतली आणि म्हणाला, सरदार साहेब, तुम्हीच माझे मायबाप. तुमची कृपा झाली तर मला राजेसाहेबांचं दर्शन होईल. आपल्याबरोबर इतकं चांगलं बोलणारा इसम त्या पहाऱ्याकरानं आपल्या जिंदगीत कधी पाहिला नव्हता. परंतु तोही विरघळला आणि तेनालीरामला राजेसाहेबांची भेट घ्यायला आत सोडत असताना त्यानंही आपली अट घातली, राजेसाहेबांकडून जे काही मिळेल त्याचा अर्धा वाटा माझा. तेनालीरामनं त्याचीही अट मान्य केली आणि मग आणखी काहीही आपत्ती न येता तेनालीराम दरबार भरला होता त्या दालनापाशी आला. तेनालीरामला दिसलं, दूर देशाहून आलेला एक जादूगार आपला शेवटचा खेळ राजापुढे करून दाखवत होता. जादूच्या सहाय्याने तो एक मोठा हत्ती राजाच्या अंगठीतून बाहेर काढत होता. त्याच्या या कौशल्याने सारेच विस्मयचकित झाले होते. ही संधी साधून त्या जादूगाराने राजेसाहेबांपुढं प्रश्न टाकला होता, माझ्यासारखा जादूचा खेळ तुमच्या दरबारात कुणाही माणसानं अथवा जादूगारानं करून दाखवावे, नाहीतर मला अजिंक्यपत्र लिहून द्यावं. जादूगाराच्या या मागणीने सारा दरबार गोंधळून गेला. अजिंक्यपत्र देण्यात दरबारची प्रतिष्ठा गमावल्यासारखी होणार. खुद्द राजेसाहेब सचिंत सर्वांकडे पाहत होते. तेनालीरामला वाटलं, दरबारात शिरकाव करून घ्यायला ही संधी चांगली आहे. तो तात्काळ पुढे झाला आणि म्हणाला, महाराज, या जादूगाराचं आव्हान स्वीकारण्याची मला परवानगी असावी. राजानं तेनालीरामच्या दिशेने पाहिलं. तो स्वतःशीच विचार करू लागला, या परक्या तरुणाला तर आपण पूर्वी दरबारात केव्हाच पाहिल्यासारखं वाटत नाही. हा काय जादूगाराचं आव्हान स्वीकारणार? तथापि दरबारची आबरू वाचविण्याचा शेवटचा प्रयत्न म्हणून राजानं तेनालीरामला परवानगी दिली. राजाला वंदन करून तेनालीराम दरबारच्या मध्यभागी येऊन उभा राहिला. त्यानं जादूगाराला न्याहाळले आणि तो म्हणाला, जादूगारा, तू जर खरोखरच जादूगार असशील तर मिटल्या डोळ्यांनी मी ज्या गोष्टी करतो त्या तू उघड्या डोळ्यांनी करून दाखवशील. दरबारातील सारे लोक मोठ्या उत्सुकतेने तेनालीरामकडे पाहू लागले.
तेनालीरामच्या धारिष्ट्याने चिडलेल्या जादूगारानं तेनालीरामच्या म्हणण्याला होकार दिला. तेनालीरामनं नंतर तिथल्याच एका सेवकाला तात्काळ थोडी वाळू घेऊन येण्यास सांगितले आणि ती आणली गेल्यावर उभ्या उभ्याच आपले डोके थोडं मागं नेऊन डोळे बंद करून ती वाळू आपल्या पापण्यांवर ठेवली. क्षणभरानं तेनालीरामनं वाळू झटकून टाकली आणि त्यानं त्या जादूगाराला आपण स्वतः केलेला प्रयोग उघड्या डोळ्यांनी करावयास सांगितला. जादूगाराला आपली चूक लक्षात आली. त्याला कळून चुकलं. कबूल केल्याप्रमाणे आपण जर तेनालीरामनं केलेला प्रयोग केला तर आपल्या डोळ्यांना नक्कीच इजा होईल. तेव्हा मग त्याला आपला पराभव कबूल करावाच लागला आणि मग उपस्थित सारे लोक तेनालीरामच्या अक्कल हुशारीचं कौतुक करत असतानाच जादूगारानं चंबू गबाळे उचलून दरबारातून काढता पाय घेतला. आपली आबरू बचावली गेल्यामुळे राजाला अतिशय आनंद झाला आणि त्याने विचारलं, सांग, तुला काय देऊ बक्षीस तुझ्या हुशारीबद्दल? तेनालीराम क्षणभर स्तब्ध उभा राहिला आणि म्हणाला, महाराज, माझ्या हुशारीचं बक्षीस चापकांचे 100 फटके. चापकांचे 100 फटके? ते का म्हणून? राजाने आश्चर्याने विचारलं. आहा, मला आपले तुम्ही चापकांचे 100 फटकेच द्या. तेनालीरामनं आपल्या मागणीचा पुनरुच्चार केला. राजा रागवून म्हणाला, अरे मूर्खा, 100 फटके काय मागतोस? सोनं नाणं माग, जमीन जुमला माग. तेनालीराम आपला हेका सोडेना. नाही महाराज, मला फक्त 100 चापकांचे फटके हवेत माझ्या हुशारीबद्दल. आपण हे बक्षीस मला देणार की नाही ते सांगा. काय करावं हे राजाला कळेना. तेनालीरामची इच्छा अखेरीस राजाला मान्य करावीच लागली आणि त्यानं एका सेवकाला तशी आज्ञाही केली. दुसऱ्या क्षणी एक काळाक भिन्न माणूस हातात एक आसूड घेऊन राजाच्या समोर येऊन उभा राहिला. राजाला मुजरा करून तो आपल्या कामगिरीला सुरुवात करणार इतक्यात तेनालीराम म्हणाला, महाराज, मी फटके खाण्यापूर्वी मला माझं वचन पुरं करू द्या. राजाने आश्चर्याने विचारले, कसलं वचन? तेनालीरामने सांगावयास सुरुवात केली, महाराज, आपल्या दरबारात हजेरी लावण्यासाठी मी येत असताना राजवाड्यावरच्या दोघा पहारेकऱ्यांनी माझ्याकडून वचन घेतलं आहे. मला जे आपणाकडून मिळेल त्यातला अर्धा अर्धा भाग मी त्यांना द्यावा. माझे हे वचन मला प्रथम पाळायलाच हवं. मी मागितलेले 100 फटके त्या दोघा पहारेकऱ्यांना अगोदर सारखे वाटून द्या.
तेनालीरामच्या या चातुर्याचं राजाला इतकं कौतुक वाटलं की त्यानं तात्काळ जाहीर केलं, तेनालीरामला आम्ही आमच्या पदरी ठेवून घेत आहोत. राजाने मग वस्त्रप्रावरण देऊन तेनालीरामचा यथोचित सत्कार केला आणि तेनालीरामही दुसऱ्याच दिवसापासून राजदरबारी नित्यनियमाने जाऊ लागला आणि ते दोघे पहारेकरी त्यांनाही त्यांचा वाटा राजाने दिला. प्रत्येकी चाबकांच्या 50 फटक्यांची शिक्षा. या गोष्टीतून आपण शिकलो की तेनालीरामच्या हुशारीमुळे राजासमोर सेवकांच्या चुकीच्या गोष्टी आल्या, ज्यामुळे चुकीच्या वृत्तीच्या माणसांना योग्य ती शिक्षा मिळाली. पुढील भागात आपण तेनालीरामच्या हुशारीच्या आणि कर्तबगारीच्या कथा ऐकणार आहोत आणि जेव्हा संकट येते तेव्हा तेनालीरामचे प्रसंगावधान कसे उपयोगी पडते हे ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.